नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका रेखा राव लिखित कादंबरी झेप, प्रकरण 12वे. अच्चम्मानं डॉक्टरांशी बोलून पारूची अपॉइंटमेंट घेतली. पारूला तपासून डॉक्टर म्हणाले, कल्पनेपेक्षा आधी जखम भरून आली आहे, पण अजून काही दिवस प्लास्टर ठेवावं लागेल. मात्र मांडीचा स्नायू. बोला डॉक्टर, मी घाबरत नाही, ती पटकन म्हणाली. घाबरण्याचं तसं कारण नाही. स्नायू फाटल्यामुळे व तोही सांध्याच्या ठिकाणी, त्यामुळे पाय सरळ होत नाही आहे. अशी जखम भरून यायला वेळ लागतो. यासाठी कुबड्या घेऊन चालावं लागतं. चालताना त्यावर प्रेशर पडणार नाही याची नेहमी काळजी घ्यायला लागते. एवढंच ना? मी आजपासून कुबड्या घेऊन चालेन. डॉक्टर, मी ऑफिसला तशी जाऊ? ओ मिस मेनन, एवढी घाई करू नका. तुमचं ऑफिस चर्चगेटला ना? ट्रेन, बस यातून इतक्यात प्रवास करायचा नाही. अजून 15-20 दिवस विश्रांती घ्यायला हवी. मग तपासून मी सांगेन. तोपर्यंत मी सांगितलेले व्यायाम नियमित करा. कुबड्यांच्या आधारे थोडं थोडं चाला. बाकी तब्येत ठीक आहे. Thank you doctor. म्हणून पारू कुबड्या घेऊनच घरी आली. आता पारूच्या जीवनाला वेगळा वेग आला. दीपाला फोन करून तिनं ट्युशन्स मागून घेतल्या. घराजवळचा कॉम्प्युटर क्लास जॉईन केला. ट्युशन्स, कम्प्युटर कोर्स, वेगवेगळे करस्पॉन्डन्स कोर्स, युनिट इन्शुरन्सची कामं आणि राहिलेल्या वेळी व्यायाम, यात दिवस कसा पळायचा समजायचं नाही. कॉम्प्युटरमध्ये तिला खास रुची निर्माण झाली. संगणकाचे वेगवेगळे अभ्यासक्रम, त्याचा वेग, त्याची अचूकता मनाला भुरळ पाडून गेली. आजच्या प्रचंड गतीच्या विज्ञान युगाला कॉम्प्युटरसारख्या अचूक वेगवान यंत्राची गरज आहे हे जाणून तिनं त्यातच अधिक ज्ञान घेण्याचं ठरवलं. एकदा पारूनं मनात घेतलं की तिला झिंग चढायची, मग ती त्याच्या पाठीच लागायची. पुन्हा तोच कैफ, तीच झिंग, अफाट वेग. त्यापुढे दुखण्याचा, खाण्यापिण्याचा विसर पडायचा. अच्चम्मा यायची म्हणून बरं, बळजबरीनं खाऊ पिऊ घालायची. 15 दिवसानंतर पारू डॉक्टरांकडे पुन्हा तपासणीला आली. डॉक्टरांनी तपासून म्हटले, पूर्वीपेक्षा हाडांची जखम बरीच भरली आहे, पण कुबड्यांशिवाय चालायचं असेल तर जिथे मांडीचा स्नायू तुटला आहे तिथे आत ऑपरेशन करून क्लिप बसवता येईल. त्यामुळे स्नायू लवकर भरून येईल. डॉक्टर, तसं असेल तर आजच ऑपरेशन करा, पण यासाठी किती खर्च येईल?
3 ते 4 हजार येईल इथे केलं तर. Don't worry sir, मी आणीन. तुम्ही तारीख ठरवून सांगा. डॉक्टरांनी डायरी पाहून तारीख सांगितली. पारूनं गळ्यातली चेन व अंगठी विकण्याचा निर्णय घेतला. राहिलेले पैसे दीपाकडून कर्ज म्हणून घ्यायचे, पण ऑपरेशन करायचं. ठरलेल्या तारखेला ऑपरेशन सुरळीत पार पडलं. मांडीच्या सांध्यात क्लिप बसवली, त्यामुळे कुबड्यांशिवाय चालता येऊ लागलं. पण मांडीत अनकुचीदार सुई टोचल्यासारख्या वेदना होऊ लागल्या. सबंध पायातून कळा मारू लागल्या. कातडीखाली सतत काहीतरी बोचू लागलं. असह्य वेदनांनी डोळ्यांतून घळाघळा अश्रू यायला लागले. पण पारूनं आपले प्रयत्न, आपलं काम सोडलं नाही. रक्तबंबाळ झाल्या मांडीकडे दुर्लक्ष करून मूकपणे वेदना गिळत ते आपलं कर्तव्य बजावत राहिली. ते पाहून अचम्माचे डोळे भरून यायचे. तेव्हा पारू तिची समजूत घालून म्हणायची, अच्चम्मा, तू कशाला वाईट वाटून घेतेस? डॉक्टरांनी म्हटलंय ना, सुरुवातीला क्लिप व्यवस्थित बसेपर्यंत जरा वेदना होतील. एकदा क्लिप नीट फिट बसली की आत क्लिप आहे हे समजणार सुद्धा नाही. अगं, काही महिन्यांपूर्वी तूच तर मला धीर द्यायचीस आणि आता तुझ्या डोळ्यात पाणी का? काय करू पोरी, वेदनाने विव्हळणारी माणसं पाहायची या डोळ्यांना सवय असली तरी मायेचं माणूस सोसताना पाहिलं की जीव कळवळतोच. तुझी जिद्द बघून आनंदही होतोय. मग तुझे अश्रू आनंदाचे समजू? हसत पारू म्हणाली. हो, तसंच समज, अच्चम्मा म्हणाली. तब्बल 3 महिन्यांच्या रजेनंतर पारू आज ऑफिसात आली. दीपानं तर मिठी मारून तिचं स्वागतच केलं. पण सजलानी केवल रमाणी ग्रुपनेही जवळ येऊन आस्थेनं चौकशी केली. पूनम गिडवाणने औपचारिकपणे विचारलं, कशी आहेस? आता नियमित येणार ना? हो, रोज रोज अपघात होत नाहीत, निर्विकारपणे पारूनं उत्तर दिलं. दीपानं ओठातल्या ओठात हसू दाबलं आणि पारूला डोळ्यांनीच खुणावलं की बरोबर उत्तर दिलंस. पारूही हसून जागेवर जाऊन बसली. थोड्या वेळानं सदाशिपाई पारूकडे येऊन म्हणाला, मिस मेनन, तुम्हाला साहेबांनी बोलावले. हो, आलेच, म्हणून पार्वती तत्काळ उठली. जाताना तिने दीपाकडे पाहिलं. ती कामात मग्न होती. May I come in sir? दारावर टकटक करून पार्वतीने विचारलं. Yes, come in, घोगऱ्या आवाजात ललवानी म्हणाला. So how are you Miss Menon? Fine sir.
You have come after 3 months. तुम्ही ऑफिसचं काम विसरला तर नाही ना? भेदक नजर तिच्यावर रोखीत ते म्हणाले. नो सर, येण्यापूर्वी सर्व उजळणी करून आले मी. मान ताठ ठेवून ती शांतपणे म्हणाली. ललवानीनं चमकून तिच्याकडे पाहिलं. ती समोरच्या काचेच्या खिडकीतून दिसणाऱ्या आकाशाकडे एकटक पाहत होती. तुम्ही जाऊ शकता, पूनम तुला कामाचं सांगेल. पार्वती गर्रकन वळून केबिन बाहेर पडली. अपघातानंतर पार्वतीत खूपच बदल झालाय असं ललवानीला वाटलं. आता पार्वतीचं मन विटेक्समध्ये रमत नव्हतं. सबंध वेळ डोक्यात कम्प्युटर चालत होता. आता ही नोकरी बदलायला हवी असं सारखं वाटत होतं आणि पार्वतीनं पुन्हा टाइम्समधल्या वॉन्टेडच्या जाहिरातींना अर्ज टाकायला सुरुवात केली. पार्वतीच्या सुदैवानं तिला 2-4 ठिकाणी कॉल आले. 3 ठिकाणी तिने इंटरव्ह्यू दिले. पण मनातून सारखं वाटत होतं की सनशाईन ट्रॅव्हल्स अँड कुरिअर सर्व्हिसमध्येच नोकरी मिळायला हवी, कारण तिथे कॉम्प्युटरचा एक संपूर्ण विभाग होता. अनेक तऱ्हेची कामे कॉम्प्युटरवर केली जायची. प्रवासी व पार्सल कंपनी असल्याने मोठमोठ्या आंतरराष्ट्रीय कंपन्या व कारखानदार, बँका यांच्याशी संबंध यायचे. त्यामुळं वेगळे वेगळं ज्ञान मिळायचं. त्याहून चांगली गोष्ट म्हणजे नवीन नवीन शिकण्याची, परदेशगमनाची संधी खुली होती. पारू मनातून सारखी प्रार्थना करत होती की हीच नोकरी मिळो. परमेश्वरानं जणू तिचा धावा ऐकला. पारूच्या कष्टाचं चीज झालं. तिची first reception cum booking clerk म्हणून नेमणूक झाली. तिचा आनंद गगनात मावेना. दीपाही पारूच्या आनंदात सहभागी झाली. तिचं मनापासून अभिनंदन करीत म्हणाली, पार्वती, मला तुझा खरोखरच अभिमान वाटतो. अशीच प्रगती कर, भरघोष यश मिळव आणि उंच उंच भराऱ्या मार. दीपाच्या मैत्रीला मुकावं लागणाऱ्या एकाच गोष्टीचं पारूला व्हिटेक्स सोडताना दुःख झालं. तिने 6 महिन्यांची नोटीस देऊन सर्वांना जोराचा धक्का दिला. नव्या ऑफिसचं वातावरण वेगळंच होतं. ऑफिसात पाऊल टाकताच तिथल्या पॉश पांढरपेशीय वातावरणाने माणूस भारून जायचा. प्रवासी लोकांना मोहून टाकावं असं प्रसन्न आकर्षक वातावरण, लेदरचे गुबगुबीत सोफा, उंची कार्पेट्स, सुंदर फुलदाण्या, भव्य निसर्गचित्र आणि हसतमुखी तत्पर कर्मचारी यामुळे तो खुश व्हायचा. कामाचं वातावरणही चांगलं होतं. कंपनीत वेगवेगळे 4 पार्टनर्स होते. त्यामुळं कोणा एका जातीचा वरचष्मा नव्हता. कोणी कोणावर मालकी हक्क दाखवित नव्हतं. प्रत्येकाच्या योग्यतेप्रमाणे आवडीचं काम दिलं जायचं. काही अडचणी असल्या तर इतर सहकारी व वरिष्ठ सदैव मदतीला तयार असायचे.
चेष्टा, मस्करी, गॉसिप यासारख्या फालतू गोष्टींना वाव नव्हता. साहेब आणि कर्मचारी यात औपचारिक संबंध असले तरी खेळीमेळीचं वातावरण होतं. चांगलं काम केल्याचं प्रोत्साहन, शिफारस व्हायची. काही अधिक शिकायचं असल्यास त्यासाठी ट्रेनिंग कर्जाची व्यवस्था होती. पारूच्या अगदी मनासारखं झालं. ती खूप मेहनत करू लागली. 3 महिन्यात पारूनं आपल्या हुशारीनं आणि कडक मेहनतीनं सर्वांवर छाप टाकली. तिचे वरिष्ठ खुश झाले. तिच्या इच्छेप्रमाणे तिला तिच्या आवडत्या कम्प्युटर विभागात बदली मिळाली. पारूच्या यशाची चढती कमान सुरू झाली. नवी आव्हानं, नवीन क्षितिज काबीज करण्याचा तिला कैफ चढला. आता मागे वळून पाहायचं नव्हतं, पुढे पुढे धावायचं, वाहत्या नदीसारखं. नंदिनीचं थाटात लग्न झाल्याचं वृत्त अच्छन्नी सविस्तर कळवलं होतं. पार्वती लग्नाला येऊ शकली नाही म्हणून खेदही प्रकट केला होता. त्याचवेळी त्यांनी दुसरी आश्चर्याची बातमी कळवली होती की पद्मिनी एका ख्रिश्चन मुलाच्या प्रेमात पडली आहे. ती त्याच्याशीच लग्न करणार म्हणून हट्ट धरून बसली आहे. तिच्या मनाप्रमाणे झालं नाही तर ती पळून जाईल अशी भीती वाटते. ख्रिश्चन मुलाबरोबर लग्न करून दिलं तर आपले जातवाले नातेवाईक आपल्याला वाईट टाकतील, आपल्याशी असलेले चांगले संबंध तोडून टाकतील अशी भीती वाटते. काय करावं समजत नाही. तू एकदा येऊन तिची समजूत घालशील तर फार बरे होईल असं अच्छन्नी लिहिलं होतं. पारूनं अपघाताविषयी लिहिलंच नव्हतं. तापाने आजारी आहोत, त्यामुळे नंदिनीच्या लग्नाला येऊ शकत नाही. अच्छम्मा नावाची म्हातारी बाई माझी काळजी घ्यायला आहे, माझी बिलकुल काळजी करू नये असं त्रोटकच तिने लिहिलं होतं. परंतु आता नवीन नोकरी लागल्याची बातमी कळवायची होती. पॅड ओढून तिने नव्या नोकरीविषयी लिहिलं, त्यातील नव्या आव्हानाविषयी लिहिलं. मग पद्मिनीच्या संदर्भात लिहिलं की मुलगा स्वभावाने चांगला सुशिक्षित असला तर केवळ दुसरा जातीचा आहे म्हणून पद्मिनीला विरोध करू नये. आपल्याला पटत असेल व मुलगा योग्य वाटत असेल तर समाजाची नातेवाईकांची पर्वा न करता लग्न करून द्यावं, यातच हित आहे. मी स्वतः येऊन पाहिलं असतं, पण माझ्या नव्या नोकरीमुळे व इतर कामामुळे मी इतक्यात येऊ शकत नाही, क्षमा करावी. बाकीच्यांची ख्याली कुशाली विचारून तिनं पत्र पुरं केलं आणि पोस्टात टाकलं. बघता बघता आपल्या छोट्या बहिणी किती मोठ्या झाल्या असं मनात आलं तिच्या. सनशाईन ट्रॅव्हलमध्ये 5-6 वर्षे कशी निघून गेली समजलंही नाही. दरम्यान पारूनं MBA केलं, कम्प्युटरचे वेगवेगळे कोर्स केले, त्याच्या परीक्षा दिल्या. एक दोन लहान मोठ्या ट्रेनिंगसाठी ती परदेशी जाऊन आली. ह्या कामाच्या गडबडीत एकदा गावी जाऊन आली. मुलीचं भरघोष यश पाहून अच्छन अम्माचे डोळे आनंदाने भरून आले. अच्छन पाठीवर शाबासकी देत म्हणाले, पारू कुट्टी, मी धन्य झालो पुरी. म्हटल्याप्रमाणे तू त्या अनोळख्या मुलखात जाऊन यश मिळवून दाखवलंस. मला तुझा फार अभिमान वाटतो. अम्मा गहीवरून म्हणाली, पारू कुट्टी, सार तुझ्या मनाप्रमाणे झालं. आता जरा माझ्या मनासारखं वागशील? दिवसेंदिवस माझी तब्येत ढासळत चालली आहे. आता माझा काय भरोसा? अम्मे, तू काय म्हणतेस मी नाही समजले. पारू म्हणाली, उगीच भोळेपणाचा आव्हानू नकोस. तुला सारं समजतंय. अगं शेवटी तू एक स्त्री आहेस. किती वर्षे नोकरी परीक्षा देत राहणार, त्याला अंतच नाही. पण तू मात्र म्हातारी होत जाशील. लग्न करून घर कधी बसवणार? अम्मा, पुन्हा तुझी गाडी आली का लग्नाच्या रुळावर? त्याशिवाय तुला दुसरं काही सुचतच नाही. पारू वैतागून म्हणाली. पारू कुट्टी, अम्मा म्हणते त्यात काही चूक नाही. किती वर्ष तू अशी एकटी राहणार? तुझ्या दोन्ही धाकट्या बहिणींची लग्न झाली. उद्या आमिनी विलासिनीची होतील. तिथे तुला कोणी आवडणारा, तुला शोभणारा मुलगा असला तर त्याच्याशी जरूर लग्न कर. मग तो कुठल्याही जातीचा असला तरी आमचा विरोध नाही. अगं पद्मिनीचा सॅमी आता आम्हाला मुलगाच वाटतो, इतका चांगला आहे. ती एकदम आनंदात आहे. हं, अच्छन म्हणाले. अच्छा आम्ही तुम्हाला आधीपासून सांगत आले आहे की तुम्ही माझ्या लग्नाची काळजी करू नका. मला लग्नच करायचं नाही. मला खूप खूप शिकायचं आहे, अजून काही मिळवायचं आहे. माझं ध्येय हेच माझं लग्न. ह्या कुट्टीला सांगण्यात अर्थच नाही. ती तिचा हेका सोडणार नाही. अच्छनकडे पाहत अम्मा म्हणाली. तिचा चेहरा रडवेला झाला. अम्मे, तुझ्या भावना मी समजू शकते, पण या गोष्टीत खरंच मला रस नाही आहे. समोरचं तुला ते आकाश दिसतंय ना, त्याला अंत आहे का? माझ्या इच्छाशक्तीचंही थोडं तसंच आहे. मग पुढे कधी कुणी भेटला, लग्न करायची इच्छा झाली तर तुला जरूर कळवीन. पण तू त्यापायी उगीच स्वतःची तब्येत बिघडवून घेऊ नकोस. तुझ्या इतर मुलींकडे पाहून समाधान मान. तुझी पारू आहेच जरा वेगळी. माझे आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी आहेत कुट्टी. परमेश्वर तुला भरघोस यश देवो आणि सार तुझ्या मनासारखं हो. अच्चन तिच्या पाठीवर हात फिरवीत म्हणाले.
माझी हिंमतवान पोर पारू, म्हणून अम्मानं तिला मिठीत घेतलं. सर्वांचे डोळे आनंदाने भरून आले. गावच्या गोड स्मृती उराशी बाळगून पारू मुंबईला परतली, नव्या हुरपानं, नव्या जोमानं. पारूची कर्तबगारी, तिची हुशारी सनशाईनच्या सर्व पार्टनरांपर्यंत पोहोचली. त्यातील KG दस्तूर ह्या पार्टनरनं अलीकडेच पत्नीच्या नावानं कॉम्प्युटर कंपनी सुरू केली होती. पारूची महत्त्वाकांक्षा, तिची कर्तबगारी, तिची अखंड मेहनत करण्याची वृत्ती पाहून त्यांनी पारूला आपल्या कॉम्प्युटर कंपनीत येण्याची गुप्तपणे ऑफर दिली. सनशाईनहून अधिक पगार, अधिक भत्ता, शिवाय वरची पोस्ट. पारूनं ही संधी सोडली नाही. बिना कॉम्प्युटर जॉईन केली. तिथून लकी कॉम्प्युटर्स, मग Lever Brothers, data programming, Polycab असा प्रवास करीत करीत अखेर BK computer and सॉफ्टवेअरमध्ये येऊन ठेपली. BKचे बाबूभाई आणि कांतीभाई हे दोघे बंधू परदेशवासी म्हणजे नॉन रेसिडेंट्स. वर्षातून 6 महिने अमेरिका, लंडन तर 6 महिने भारतात राहायचे. भारत सरकारच्या योजनेचा फायदा घेऊन त्यांनी मुंबई, दिल्ली, मद्रास, कोलकाता अशा प्रमुख शहरातून आपल्या कॉम्प्युटर्सची कंपनी सुरू केली. परदेशातून नवीन नवीन मशीन्स, सामुग्री आणून भारतीयांना त्यात तज्ज्ञ करायचं ठरवलं. त्याच प्रामुख्याने त्यांनी पार्वती मेननला अग्रस्थान दिलं. तिची कर्तबगारी पाहून सारा सॉफ्टवेअर विभाग तिच्या स्वाधीन केला. तिला वेळोवेळी परदेशी पाठवून विविध प्रकारचं प्रशिक्षण दिलं. पार्वतीनं आपल्या तीक्ष्ण बुद्धीनं आणि अखंड मेहनतीनं कॉम्प्युटर क्षेत्रात नवी क्रांती घडवून आणली. नवीन नवीन पद्धती शोधून काढल्या. परदेशातील चर्चासत्रात स्वतःचा पेपर सादर करून केवळ भारतातच नव्हे तर एका भारतीय महिलेचं स्थान उंचावलं. आता तर पार्वती मेननची कॉम्प्युटर सोसायटी ऑफ इंडिया या संस्थेची पहिली महिला प्रेसिडेंट म्हणून निवड झाली आहे. संपूर्ण भारताची प्रतिनिधी म्हणून ती लवकरच न्यूयॉर्कला होणाऱ्या आंतरराष्ट्रीय कॉम्प्युटरच्या सेमिनारला जाणार आहे. सगळीकडे तिचा गौरव होत आहे. मुलाखतीसाठी पत्रकारांची रांग लागली आहे. प्रत्येकजण तिच्या सेक्रेटरीकडे वेळ मागत आहेत. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.